हाय सगळ्यांना. तर आज बघा खूप लेट व्हिडिओ बनवायला घेतला आहे, कारण की पावसा पाण्याचं काम हे असतं, लेकरं हे येड्याने करतात. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, 2 दिवस झालं मी काय ब्लॉग टाकला नाही, व्हिडिओज बनवला नाही. तर घरात जरा थोडंसं टेन्शन आणि घरातली कामं, लेकरं आणि त्यातमध्ये हे तर राडा तुम्ही बघतच असताना कालच्यापासून ह्यांनी दाखवलेला, ह्यांनीच व्हिडिओ टाकलं होतं. तिथं तुम्ही बघितलंच असेल माझ्या चॅनलवरती ह्यांनी टाकलेलं का त्यांच्या काय मला पण एवढं माहिती नाही, पण टाकलं आहे बघा. तर सगळ्या ह्यांनी पसारा हे खोललेला, ह्यांच्या काय मनात आलं काय माहिती, एका एकीत सगळं न सांगताच पुण्याला पण गेलं, पुण्याहून आलं पण काय बोललं नाहीत काय नाही. त्या रात्री मागच्या 2 दिवसात बघा नुसतं जेवण नाही केलं काय नाही, येऊन झोपलं, डोळा लाल झरीत झालं, एकदम सुजलेला आणि कणकणी आल्यासारखं त्यांना झालं बघा. म्हणजे असं आजारी पडल्यासारखंच खूप दिवसात त्यांना असं झालं, कधी आजारी पण पडत नाहीत आणि काही दुखत पण नाही ह्यांचं. तर सगळा हे पसारा तुम्हाला दिसतोय बघा, कसं सगळं खोलून ठेवलं आहे. तिथं TV होती, TV पण नाही आहे इकडं. आणि सगळं लाईटी परत आणखीन वरची ती रंगीत लाईट होती बघा, ती पण त्यांनी काढली, सगळं सगळं काढलं. इथलं घरातलं पडदं हे सगळं, त्याच्या नळ्या हे सगळं काढलं बघा. काय सुद्धा ह्यांनी ठेवलं नाही, सगळं खोलू खोलू ठेवलेलं. तर हे म्हणत होतं जायचंय जायचंय पुण्याला, मला वाटलं असंच म्हणत असणार टेन्शनमध्ये राग राग, तर तसं काहीच नाही. हे तर मला पण माहिती नव्हतं. काल बघा, कालच म्हणते, परवा दिवशी बघा 3-4 वाजता ह्यांनी एकाएकीतच वरती गेले आणि सगळं टीव्हीचे डिशी काढून आणली. मला खरं वाटायला लागलं बरं का, तरी पण म्हणलं जाऊ द्या एवढं काय नसन, असं तसा TV बंद असतो, काढला असं काहीतरी झालं असं म्हणून. परत थोड्या वेळानं थांबले, परत 10-15 मिनिटांनी ते पिकअपवाला मालक बघा ड्रायव्हर घरी आलं आणि त्यांना दाखवत होतं सगळं घरातलं सामान हे. मग त्यांना विचारत होतं एवढं बसेल का गाडीत, तेवढं बसेल का, त्यांना पैसे पण देऊन ठेवलं. मग खरं वाटायला लागलं, काय करावं ते कळाना आता. तर एक तर बोलत पण नव्हते 2-3 दिवस आणि कुठं त्या दिवशी बोलायला लागलं तर डायरेक्ट सामानच काढलं, दिवाण हे खोलला, कपडे काढले सगळं सगळं, आणि सगळं असं कपडे बांधून ठेवलं. दिवाण बघा पलीकडे आणि कपाट पण खोललं, तर सगळं खोलून ठेवलं आहे. सगळा राडा घरात तुम्हाला दिसत असताना कसं विचित्राने दिसतं, इद्रावाने सगळं बेकार दिसतंय. घड्याळ तरी मगाशी अडकवलं कारण लेकरं फोडत्यात म्हणून. तर इथं फॅन बी, तर ही वरचा फॅनसुद्धा तुम्हाला दिसतोय ना, हा पण खोलला होता भाऊजींनी रात्री जोडलाय बघा ह्यांनी. तर कारण लेकरांना मच्छर हे चावत होतं, तर काहीच सुधरत नव्हतं बघा. मग काल व्हिडिओ बघून बघा भाऊजी आलं, आत्या पण आल्या होत्या. मला वाटत होतं आत्यांना ताईंना सांगावं, पण म्हणलं आधीच बोलत नाही तर काय माहिती पण नाही आपल्याला ह्यातलं एवढं काय कसं सांगायचं. आणि पसारा काढला त्या दिवशी दुर्गाचंच म्हणते, राधाचा बड्डे होता बघा त्या दिवशी आत्या आलत्या आणि त्याच्या आधी पण आलत्या. मग आत्यांना डायरेक्ट पलीकडल्या रूममध्ये पसारा काढला, सगळा दिसला देवाने खोललेला. विचारलं काय झालं काय नाही बघा.
तर म्हणलं काय नाही काढतोय पसारा, तरी पण एवढं बोललं नाही. मग आत्यांनी दुसऱ्या दिवशी उठल्या, तिकडं गेल्या चलत चलत. मग भाऊजींना फोन केला, भाऊजी पटकन तिकडनं आलं. तुम्ही पण भाऊजींचा व्हिडिओ बघितला असं. मग लय थोडक्यात ना हे झालं बघा, पिकअप आलं, फक्त दिवाणाच्या फळ्या टाकल्या बघा पिकअपमध्ये. तोपर्यंत भाऊजी पाठीमागनं आलं. आंघोळ पण नव्हती केली, जिंतीहून आलं तर बघा. मग सांगितलं ह्यांनी, तरी पण ऐकत नव्हतं. लय वेळ भाऊजी ह्यांच्या संग बोलत होतं. मग ह्यांनी कसं तरी करून मिटवून घेतलं. मग थांबला, तरी पण मला पसारा भरून दिला नाही. मी म्हणलं होतं काल पसारा जिथल्या तिथं ठेवते सगळं, कुठं पण काय पण पडलं, पलीकडं तर लय राड आहे. मला म्हणलं नको बाबा, मी दुसरे रूम बघणार आहे. तर पसारा नाही भरला, काय नाही, सगळं तसंच ठेवलं, नाही आणखीन भरला. आता काय माहीत काय होतं. कालच्यापासून बघा दुसरे रूम शोधत्यात ह्यांनी, पण आहे बरं का ते, पण वरची 2 नंबरला 3 नंबरला बिल्डिंग अशी, त्याच्यामुळं नको म्हणतात. कारण तुम्हाला माहिती आहे दुर्गा पण छोटी आणि ओम पण तो पण छोटाच आहे. लेकरं म्हणलं <laughs> त्याला पण पायऱ्यांची लय भीती वाटते आणि लेकरं म्हणलं लय ध्यान ठेवावं लागतं. काम करत करत इथंच मला किती वैताग देतात माझे, मला माहिती, लय ध्यान ठेवावं लागतं, म्हणून नको म्हणतात. इथं जवळच आहे पलीकडे गेटच्या तिकडे. तर आता आणखीन गेलं तर आणि आज आलं केशव भाऊजी. गबस ओम लावना गबस देते पलीकडे देवाना दार लावून घेतलं. ओम आणि केशव भाऊजी आले, दे कार्तिकी इकडे. केशव भाऊजी आल्यात बघा आणि कार्तिकी पण आली. लय दिवसात आले आहे का नाही? कुणाच्या बड्डेला आलते का गेला बाहेर? ओमच्या का कोणाच्या?
पिहूच्या.
नाही, इथं इथं होता बड्डे तेव्हा का पिहूचाच होता? पिहूच्याच बड्डेला आलते वाटतं.
पप्पाच्या पिहूच्या बड्डेला.
केशव भाऊजींना जेवण हे करायला दिलं, जेवण झालं. ह्यांना जेवायला वाढलं होतं, नको म्हणत होतं जेवायला. तोपर्यंत भाऊजी आलं आणि दोघं पण जेवण केलं दोघांनी पण. चहा काय केलं नाही, आले आले जेवण करायला बसवलं. चहा नको म्हणलं, म्हणलं करताय परत. तर दोघं पण आता बाहेर गेलं तर आणि कार्तिक आल्यापासून खेळते. वाम काय म्हणतोय इकडे तू, इकडे गबस भांडे कोंडे म्हणतोय वे का? म्हणलं आणखीन काय म्हणतोय? खेळायची लेकरं सगळे बाहेर खेळत होते बघा. तर आता कार्तिकी राधा ही सगळी बाहेर होती, आल्यात घरात. जवळजवळ अर्धा तास झालं भाऊजी आल्यात, केशव भाऊजी. रात्रीचा ह्यांचा फोन झालता काय काय माहिती. आणि जिंतीत पण थांबलं होतं आणि दर्गामा पण आली बघा. 2 दिवस माझा काय मूड पण नव्हता ब्लॉग बनवायचा, म्हणून बनवला नाही. तरी मला खवळला परवा दिवशी, बोलत नव्हतं तरी त्यांना म्हणजे राधूच्या बड्डेच्या टायमाला बघा 6 वाजता त्यांना कळलं मी व्हिडिओ टाकलं नाही. म्हणलं का टाकलं नाही? म्हणलं माझ्याकडे नव्हता. नव्हता म्हणजे काय टाकायला काय झालं मला? म्हणलं बोलत नव्हतं तर तेवढं बोललं बघा. मग गप बसले, मूडच नव्हता म्हणून काय बनवला नाही. खरंच नव्हता पण ब्लॉग बनवायला पण घेतला तर काय बनवू वाटत नव्हतं. हाय हाय ये.
राधा.
आता रूम कधी भेटते माहिती नाही, तोपर्यंत असा सगळा पसारा ठेवा लागत बघा.
राधा, चल ना.
मग का ओरडता रे ती दुर्गा तरी पुरी हाणू का नळीने हाणू का? कार्तिकीला म्हणलं होतं कर जेवण, पण नाही केलं बघा तिने जेवण. खेळते आपल्या लेकरांच्या नादाने बाहेर. तर धुनाई धुवून झालंय, आता सगळं झालंय. आता भाऊजी ह्यांनी बाहेर गेलात, काय माहित कशाला गेलात माहिती नाही. आणि माझा अवतार पण हाय असाच आहे, दार लावून घेतलंय, कोण आहे आतमध्ये काय माहिती नाही. आपला असाच ब्लॉग बनाय घेतला, म्हणलं बसल्या बसल्या बनवा. आव हा, तर भाऊजी पण आलं होतं बघा रात्री, पण परत आलते. दोघं जण बाहेर गेले होते, त्यांना काय सांगितलं समजून तेवढं. मग काय झालं काय माहिती नाही. भाऊजी म्हणत होतं व्हिडिओ हे चालू करू, कॉमेडी व्हिडिओ हे, तर हा म्हणलं वाटतं तेवढंच बरं वाटलं. बघू आता कधी चालू करतात. आधी रूम बघायची, रूममध्ये सगळं सेटल करायचं सामान आहे, मग तिथनं पुढं व्हिडिओला सुरुवात हे करते ह्यांनी. मग तुम्हाला पण बघायला भेटते कॉमेडी व्हिडिओ हे. बघा काय झालं, पप्पा नाही तर घरात, पप्पा नाहीत घरात. का काय झोपला, त्यांचं दुखतंय म्हणून झोपला.
का?
पप्पाचा मित्र आहे काका.
काय दुखते?
मला नाही माहिती.
पण मला भांडी कुठे खेळायचेत ना.
<laughs> भांडे कुंडे पण लय लांब आहेत, पप्पाने सगळं कुठं पण काय पण टाकून दिलंय. एक काढाय गेलं की सामान सगळंच काढावं लागतंय, खाली फेकावं लागतंय, त्याच्यामुळे सगळं हाय असं ठेवलंय.
चल की सीता, उन्हात नाही इथं सावली.
तर असू द्या,
आपल्या घरापाशी.
घेते भांडी घासून. आता जेवण हे केलेले भांडे घासायचे, तर म्हणलं तेवढंच तुम्हाला तुमच्या संग गप्पा मारावं आणि सांगा पण तुम्हाला.
आ? प्लीज.
आणि दुर्गा मावा इकडं खेळते अशी.
मम्मी येई नाही.
कोण जा की इथं सावलीला खेळा.
हे.
ऊन पण पडलंय आता थोडस, 2-3 दिवस झालं नुसतं आभाळ होतं, लय थंडी वाजायची, पाऊस हे असायचा.
खेळतोय तरी. अगं, हे येई नाही की. तुझं नाव नको ना.
ए उघडी रडती जायसाठी फळे का किती कालवा करताय.
मम्मी हिला सांग.
येते की, येते ना, येते.
इथे थांब.
खेळ.
चल लवकर.